नमस्कार. कसे आहात तुम्ही? जेवण झाले का? जय भीम, जय भीम सर्वांना. कसे आहात? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, आपण जे प्रकरण बघत आहोत नाशिकमध्ये चाललेलं तपोवनमधलं, अत्यंत वाईट अशी परिस्थिती झालेली आहे. किती माणूस स्वार्थी होत आहे ना. माणूस हा प्राणी खरंच खूप स्वार्थी होत चाललेला आहे आजकाल. कारण नाशिकचं जे प्रकरण आहे तपोवन, तिथे जे 1800 वृक्षांची रोपांची ती झाडांची तोड होणार आहे त्याबद्दल.
तर स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? कसे आहात तुम्ही सगळे? आपण आहे ना खरंच माणूस आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आपण खूप गोष्टींचा म्हणजे निसर्ग तसं बघितलं तर आपल्याला काही हक्कच नाही आहे, पण आपण तरीही त्याचं नुकसान करतोय खूप म्हणजे खूप, गरज नसताना तेही. आता हैदराबादमध्येही तर तसंच केलं, आता हे नाशिकमध्येही असंच चालू आहे. एक तरी आणि अगोदर तोडणार आणि तोडायची प्रोसेस आता त्यांची सुरू झालेली आहे आणि आत्ता वृक्षारोपण करत आहेत. आणि पहिली गोष्ट खूप खोटं म्हणजे आणि जनतेला असं वेड्यात काढत आहेत सगळे. पण खरंच आपल्याला काहीच अधिकार नाही आहे. आपण जे निसर्गात आहेत त्याचं आपण काहीच म्हणजे खूप आपण म्हणजे हे होत चाललेलो आहे स्वार्थी एकदम. एकतर आपण अगोदर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही 2 मिनिटं विचार करून बघा, जर झाडांनी जर एक 2 सेकंदासाठी जरी त्यांचा श्वास रोखून धरला ना, तर आपल्या सर्वांचे काय हाल होतील. कल्पना करा तुम्ही, फक्त 2 सेकंदासाठी जरी त्यांनी त्यांचा श्वास रोखून धरला, म्हणजे जी गोष्ट आपल्यासाठी इतकी महत्त्वाची आहे, त्या गोष्टीशिवाय आपण राहू शकत नाही, आपण त्या गोष्टीला सुद्धा आपण इजा पोचवतोय. हा सुनीता दीदी, मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? कुठून आहात तुम्ही? बरी आहे मी. प्रत्येक व्यक्तीने खरंच कंपल्सरी झाडे लावलीच पाहिजेत. जसं आपण अन्न, वस्त्र, निवारा ही आपली गरज समजतो, तशीच वृक्षारोपण ही गरजच आहे. कारण बघा ना, आता आपण झाडे नाही लावत आणि एकतर आपण आपल्याला जागा पाहिजे असेल तर त्याचं झाडं तोडून तिथं प्लॉटिंग करतो आणि ते विकतो. मग पुन्हा आपली म्हणजे जे आपल्या जलचर पुन्हा आपण काय करतो, पाणी नाही आहे म्हणून पाण्यासाठी पुन्हा जमिनीमध्ये बोर बोर काढतो. त्याच्यामध्ये पण किती किती लेवलपर्यंत जायचं हे सुद्धा आपण हे करत नाही. आपल्याला पाणी लागेपर्यंत आपण तिकडे हे करतो. आणि
मन में तुम्हारे बसता वो गुणवान है, सम्यक शिक्षा से करता जो।
दुसरी गोष्ट, सॉरी. आणि दुसरी गोष्ट, आपण स्वतःच म्हणजे सरकारच झाडे लावा झाडे जगवा राबवतं आणि आता स्वतःच ते झाडे लावा झाडे जगवा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा झाडे हटवा, असंच दिसतंय आता सध्या तरी धोरण. विचार करून बघा थोडासा तरी, म्हणजे काय होईल पिढीचं. सस्टेनेबल डेव्हलपमेंट हे
मन में तुम्हारे बसता वो।
सस्टेनेबल डेव्हलपमेंट जे आपले गोल आहेत ते गोल फक्त कागदावरच राहत आहेत की काय असं वाटतंय. देश आहे, आपलं घर आहे, त्या प्रकारे म्हणजे आपण स्वतः काळजी घेतली पाहिजे त्याची. नाहीतर दिलं सरकारला निवडून, करतं की सरकार, करतं की सरकार म्हणून ते पण आपण नाही बसायला पाहिजे. प्रत्येकाने खरंच प्रत्येकाला विनंती आहे, प्रत्येकाने झाडे लावा आणि झाडे जगवा. हो, झालं जेवण दादा, तुमचं झालं का? हो, जेवण झालं झालं. हो, धन्यवाद दादा. Like done. Thank you. Thank you for supporting. Thank you. अरे बापरे! Thank you, thank you. आभारी आहे. जेवण झालं का दादा तुमचं? कामावर आहात का?
तर प्रत्येकांना एक विनंती आहे की सर्वांनी आहे ना झाडे लावली पाहिजे. लावली नाही तर कमीत कमी आपण ती जोपासली तरी पाहिजे. आपल्याला. हो हो, बाय बाय दादा, चला. मला माहिती आहे तुम्ही कामा म्हणजे ड्युटीवर असता म्हणून. ठीक आहे, हो ठीक आहे, चला. सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. हो हो हो, चालेल. हो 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 दादा, भेटूयात भेटूयात नंतर, चला. हो, बाय बाय. <laughs> तर खरंच खूप वाईट वाटतं जेव्हा असं वृक्षांची तोड होते तेव्हा. तर आपण निसर्गाला आपण काहीही हानी नाही पोचवली पाहिजे. आपण निसर्गावर प्रेम केलं पाहिजे. आणि आपल्या भावी पिढीलाही त्याचा आदर्श निर्माण केला पाहिजे. इतकं सिरियसली खरंच कोणी घेत नाही माहिती आहे का? पण असं जेव्हा अशी एखादी वेळ येईल ना, की आपल्याकडे करण्यासाठी काही करण्यासाठी वेळ राहणार नाही. म्हणजे ती वेळ आपली हाताबाहेर गेलेली असेल. फार काही मागत नाही तो झाडं खरं. निसर्ग खरंच काही मागत नाही. फक्त त्यांचं जे चाललेलं आहे त्याला फक्त तुम्ही इजा काही करू नका. बाकी काहीच मागत नाही निसर्ग. उलट तो भरभरून आपल्याला देतो सर्व काही. त्याच्या जन्मापासून झाडांच्या ते मरणापर्यंत तो आपल्याला बरंच काही गोष्टी देतो. आणि आपणच त्याच्याकडून इतक्या साऱ्या गोष्टी घेऊन आपणच त्याला परत मारून टाकतो. म्हणजे किती वाईट आहे ना, म्हणजे आपण किती स्वार्थी आहे ना. सयाजीराव शिंदे हे जे म्हणतात की खरंच खरं आहे ना, झाडं म्हणजे आपली आई आहे, आई वडील आहेत आपले. आपण आई वडिलांना जर असं त्रास देत असेल तर खरंच आपण आयुष्यामध्ये कधीच म्हणजे कधीच सुखी राहणार नाही. हम महाराष्ट्र से है. क्या हुआ?
बरं झालं असं प्रत्येक गोष्टीमध्ये कायदे कानून आहेत, नाहीतर मग तर काय झालं असतं काय माहिती. म्हणजे आपण काय काय कोणत्या कोणत्या गोष्टीवर आपण हे केलं असतं. आणि खरंच आपण असं म्हणजे तुम्ही आपण काही जास्त कमवलं म्हणून काही कोणी जास्त दिवस जगणार नाही आहे. प्रत्येकजण एक ना एक दिवस मरणारच आहे. त्यामुळे कोणालाही त्रास न देता, निसर्ग असो किंवा माणूस असो किंवा काही असो, कोणालाही त्रास न देता आपण आपलं जीवन जगलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं? माणसाने खरंच त्याच्या स्वार्थासाठी नुसती सिमेंटची जंगलं उभी केली आहेत. आणि काय शाळेमध्ये तर आहे काय माहिती, एन्व्हायरमेंट हा विषय नावालाच आहे. काय करतात आणि काय होतं काय माहिती. आणि बऱ्याच ठिकाणी तर वृक्षारोपण होतं. आणि मी तर अशी ठिकाणं बघितलेत की एका ठिकाणी 4-4, 5-5 वेळा वृक्षारोपण झालेलं आहे. आता वृक्षारोपण करून जातात, फोटो काढतात, त्याचं डॉक्युमेंटेशन होतं. पुन्हा ते कुठे जातात काय माहिती ती झाडं. आम्ही तर आहे ना उलट ज्यांना आवड आहे झाडांची आणि ज्यांच्याकडे जागा नाही आहे किंवा कसले कसले नालायक लोक येतात काय माहिती, बापरे. <laughs> अवघड आहे खरंच. जगणं मुश्किल आहे अशा लोकांपासून खरंच.
तुझ्या आईचं काय आहे ना ते सांग पहिला. खरंच काय नीच लोक आहेत ना, एकदम अवघड आहे. बाई दिसली रे दिसली की सोडायचंच नाही. <laughs> चला तर मित्रांनो, बाय. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की प्रत्येकाने खरंच झाडे लावायला पाहिजे आणि नाही लावणं झालं तर कमीत कमी ती जोपासता तरी आली पाहिजे. आणि खरंच ही काळाची गरज आहे आता सध्यांना सर्वांनाच. मला तरी खरं समजतच नाही. आम्ही तर इतकं म्हणजे हे करतो ना झाडांसाठी, खरंच काम करतो, पण असं हे प्रत्येकाने आणि प्रत्येकाच्या डोक्यात यायला पाहिजे एवढंच बस. मी लाईव्ह काही रोज घेत नाही, पण मला ज्यावेळेस काही असं बोलायचं असतं किंवा काही असं वाटतं की तुमच्यासोबत शेअर करावं, त्यावेळेस मी लाईव्ह ऑन करते आणि जे असतील त्या लाईव्ह ऑन करून मी मला जे बोलायचं आहे ते मी बोलत असते.
आणि खरं हे सोशल मीडिया पण खूप छान माध्यम आहे. फक्त आपण हे हे जे खाली जे काही घाणेरडे कमेंट करतात ना, त्या नालायकांसाठी पण त्यांच्यामुळं खूप हे होतं. खरं असं लिहिताना आणि टाईप करताना असं लक्षात येत नाही की आपल्या घरी पण आई, बहीण म्हणजे आपली जी मुलगी हे ते आहेत. आपण एखाद्या स्त्रीला असं टाईप करताना सुद्धा असं मनामध्ये येत नाही का? हे का लाईव्हवर घेणारे का सगळे असे फालतू आणि हेच असतात का? असली नीच प्रवृत्तीमुळे तर म्हणजे सुरक्षित वाटत नाही या मुलींना कुठेही आणि हे असे प्रकार घडत आहेत. नालायकांनो, जरा ते टाईप करताना तर थोडं विचार करत जावा ना. आणि ते कोणालाच काही फरक पडत नाही, आम्हाला तर मुळीच पडत नाही, पण ते तुमच्या प्रवृत्तीलाच फरक पडत हे होतं. नीच लोक असतात ना एक एक. <laughs> असतात एक एक. नालायक लोक असतात ना एक एक, त्यांच्याकडे पैसे नसतात ना असे जाऊन कुठं पण हे करायला, त्याच्यामुळे असं लाईव्हवर येऊन कमेंट करतात. पण मला एकच म्हणायचंय, ते कमेंट टाईप करताना सुद्धा हे होत नाही का? मनामध्ये विचार येत नाही का, की बाबा मी पण कोणाच्या तर पोटूनच जन्म घेतलाय, माझी ही आई एक स्त्रीच आहे, माझ्या घरी पण एक पत्नी आहे. खरं आहे ना, कधी कधी तर असं वाटतं, असं कोण कमेंट करतं ना त्यांचं हेच करायला पाहिजे, व्हिडिओ करायला पाहिजे. पण खरं ते त्या लायकीचे नाही आहेत, त्यामुळं म्हणजे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर टाकण्याच्या लायकीचे नाही आहेत, त्याच्यामुळं नाही करत.
हो हो, चालेल चालेल. खरंच खूप एकदम अवघड परिस्थिती झालेली आहे खरं असल्या नीच लोकांमुळे ना. एक तरी आहे ना, मी एका ठिकाणी गेले होते आणि ते बोलत होते त्यावेळेस ते एक होता बिनडोक शहाणा होता एक प्रोफेसर आणि म्हणतो की काय अ, हां, मुली असे तसे कपडे घालतात, करतात आणि मग म्हणून असे लोकं हे करतात म्हणून. उगं काही बोलायचं म्हणून स्त्रीला बोलायचंच, ती काही बोलत नाही म्हणून काहीही बोलायचंच. हो, स्वागत आहे आकाश दादा, खरंच. स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी. ते कसं झालंय ना, पूर्वीपासून महिलांनी हो, हो, हो. नक्कीच सपोर्ट करेन दादा. तुम्ही आहे ना, व्हिडिओच्या खाली कमेंट करा. मी तुम्हाला रिटर्न पण करते आणि तुम्हाला कमेंट पण करते. सपोर्ट पण करते. लाईव्ह घेता का तुम्ही?
जय भीम असू दे किंवा <laughs> हां, ठीक आहे, चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. हो, जय भीम. मलाही ना खरंच म्हणजे कास्टचा काही प्रॉब्लेम नाही आहे. मला तर आहे ना लोक कोण कोण म्हणतात माळी आहे का, कोण म्हणतात लिंगायत आहे का. फक्त माणुसकी हाच आपला धर्म आहे, बाकी काही कोणताही धर्म इतका नाही. आणि ज्याची शिकवण आपल्याला आवडते आपण त्याला फॉलो करतो, बस एवढाच. हो का? हम्म.
चला तर मित्रांनो, बाय. तुम्ही सर्वजण लाईव्हला सपोर्ट केलात त्याबद्दल धन्यवाद तुमच्या सर्वांचे. बाय बाय सर्वांना.